इथं पंचनामा पण करायला कोण आलेलं नाही इथं.
या सगळ्या शेतकऱ्यांनी मांडलेले आहे. याशिवाय बँकेचे अधिकारी देखील आमच्याकडे सतत वसुलीसाठी येत असतात अशी देखील तक्रार आता एका शेतकऱ्यानं बोलताना केलेली आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंकडून सध्या ही पाहणी केली जाते. इथलं काय नेमकं नुकसान झालेलं आहे याबाबत इथल्या ग्रामस्थांशी, गावकऱ्यांशी, शेतकऱ्यांशी Uddhav Thackeray संवाद साधतायत. धाराशिवच्या इटकूरमध्ये सध्या Uddhav Thackeray दाखल झालेले आहेत. अनेक व्यथा इथल्या शेतकऱ्यांनी मांडलेल्या आहेत. दरम्यान आता या सगळ्या शेतकऱ्यांना आश्वस्त करण्यासाठी, धीर देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. सध्या माझ्या हातामध्ये काहीही नाही, परंतु तुमच्या तुमचे प्रश्न, तुमच्या समस्या घेऊन मी लढत राहीन असं देखील Uddhav Thackeray यांनी यावेळेला या शेतकऱ्यांशी बोलताना सांगितलेलं आहे. दरम्यान सध्या Uddhav Thackeray यांना भेटण्यासाठी मोठी गर्दी देखील झालेली आहे. बरेचसे कार्यकर्ते देखील या परिसरामध्ये ठाकरेंचे पोहोचलेले आहेत. अनेक जण Uddhav Thackeray यांची छबी आपल्या मोबाईल कॅमेरामध्ये देखील टिपतायत आणि अशातच आता Uddhav Thackeray हे आता शेतकऱ्यांशी संवाद साधत, ग्रामस्थांशी संवाद साधत शेतीच्या बांधावर जात आहेत. सध्या Uddhav Thackeray आहेत ते म्हणजे धाराशिवच्या कळंब इथल्या इटकूरमध्ये. Uddhav ठाकरेंच्या सोबत संजय राऊत, त्यासोबत चंद्रकांत खैरे, खासदार ओमराजे नाईक निंबाळकर, याशिवाय मिलिंद नार्वेकर हे देखील पाहायला मिळत आहेत.
सगळ्यांनी शांत बसावं आणि खाली बसावं. आपल्याला आदरणीय पक्षप्रमुख Uddhav Thackeray साहेब मार्गदर्शन करणार आहेत, सगळ्यांशी संवाद साधणार आहेत. आपण सगळ्यांनी शांत एका ठिकाणी बसून घ्यावं. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे, समोर समोर असले तरी खाली बसून घ्यावं. आपले सगळ्यांना विनंती आहे, खाली खाली बसून घ्या.
आता Uddhav Thackeray हे आता उपस्थित शेतकऱ्यांना, कार्यकर्त्यांना, त्याशिवाय ग्रामस्थांना देखील संबोधित करणार आहेत. Uddhav Thackeray नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अनेकांनी आपल्या व्यथा, आपलं झालेलं नुकसान Uddhav Thackeray यांच्या पुढे बोलून दाखवलं आहे.
नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून मुख्यमंत्री झाल्यानंतर कुठलीही निवडणूक नसताना सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी केली होती. असे आपले सर्वांचे लाडके आदरणीय Uddhav Thackeray साहेब आपल्याला आज या ठिकाणी धीर देण्यासाठी आलेले आहेत. साहेब, आपण बघितले असेल की शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचा काय आक्रोश आहे. राज्यात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन गेले, परंतु त्यांनी कुठलंही ठोस आश्वासन दिलं नाही किंवा कर्जमाफीची घोषणा केली नाही. तरी साहेब, महाराष्ट्रातल्या या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना फक्त तुमच्याकडनं अपेक्षा आहे, तुम्ही सरकारवर दबाव टाकून आपल्याला शेतकऱ्यांना जर पंजाब सारखं राज्य हेक्टरी पन्नास हजार रुपये पर्यंत मदत देऊ शकत असलं तर महाराष्ट्र का देऊ शकत नाही? आणि ह्याने जे शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि त्यावेळेस सांगितलं की योग्य वेळ आल्यावर करू, ती योग्य वेळ ही आहे का नाही हा सरकारला जाब आपण सर्व तमाम शेतकऱ्यांच्या वतीने विचारावा ही सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तरी आपल्या सर्वांना सर्वांच्या वतीने मी साहेबांना विनंती करतो की साहेब, आपण दोन मिनिट शेतकऱ्यांना संबोधित करावं.
एक दोन दोन मिनिटं सगळे शांत राहा. बसून घ्या. उपस्थित सर्व शेतकरी बांधवांनो, हे जरा खाली बसा, मला शेतकरी दिसत नाही.
अरे अरे यार, बाकीच्यांना दिसू द्या ना,
जरा प्रेस प्रेस थोडं खाली बसा, कृपा करून खाली बसा, कृपा करून खाली बसा.
प्रेसवाले खाली
मला जरा खाली बसा, मला शेतकरी दादा दिसत नाही. जरा खाली बस, जरा खाली बस, जरा खाली, जरा खाली बस.
खाली बसा, खाली बसा.
बरं ठीक आहे, एक मिनिट शांत राहा सगळ्यांनी. सर्व शेतकरी दादानो, आज तुम्हाला सर्वांना मी भेटायला जरूर आलेलो आहे, कारण एक